दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी येथील अपघातात सात ठार. अपघातात तीन महिला, तीन पुरुष, एक बालकाचा समावेश. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिंडोरी सीरफार्म जवळ अपघातात सात ठार झाले असून अपघातामध्ये तीन महिला, तीन पुरुष व लहान बालकांचा मृतांमध्ये समावेश असून मोटरसायकल व अल्टो यांचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मध्यरात्री सुमारास मोटरसायकल व अल्टो कार यांचा अपघात झाला असून अल्टो कारमधील सात प्रवासी ठार झाले आहे, तर मोटरसायकल चालवणारे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना नाशिक येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मृतदेह दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आले आहे. मृत हे कोशिंबे, देवठाण व सारसाळी येथील असल्याचे समजते. दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतांचे पुढील प्रमाणे नावे: देविदास पंडित गांगुर्डे, वय मरस अठ्ठावीस, रा सारसारे, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. दंच्या मनीषा देविदास गांगुर्डे, वय मनस तेवीस वर्ष, रा सारसारे, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. तरशा उत्तम एकनाथ जाधव, वय मनस बेवालीस वर्ष, रा कोशिंबे, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. सारच्या अलका उत्तम जाधव, वय मनस अडतीस वर्ष, रा कोशिंबे, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. पांचा दत्तात्रय नामदेव वाघमारे, वय मनस पंचेचाळीस वर्ष, रा देवपूर, देवठाण, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. छाछा अनुसया दत्तात्रय वाघमारे, वय मनस चाळीस वर्ष, रा देवपूर, देवठाण, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. सातच्या भावेश देविदास गांगुर्डे, वय मनस दंचा, रा सारसारे, ता दिंडोरी, जिल्हा नाशिक. जखमींची नावे: एक्या मंगेश यशवंत कुरगरे, वय मनस पंचवीस, दंचा अजय जगन्नाथ गोंद, वय मनस अठरा वर्ष, रा नडगे गोट, ता जव्हार जी पालघर, सध्या राहणार बोला पिंपळगाव सातपूर. हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताची माहितीची नोंद करण्यात आली आहे. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांचे नातेवाईकाचे मुलाचे वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक येथे गेलेले होते. ते परत त्यांचे गावी जात असताना सदरचा अपघात झालेला आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, संपादिका वृषाली सोलंकी.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.